नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनेलवर आपल्या स्वागत आहे. आज आपण कढी पकोडा बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. दही, मिरची, कढीपत्ता, ठेचून घेतलेला लसूण, फोडणीसाठी वाटण करण्यासाठी लसूण, वलं खोबरं, हळद, मोहरी, जिरे, कोथिंबीर, मीठ आणि थोडंसं घटसर बनवायसाठी चण्याचं पीठ एक चमच्याभर आहे. आपण आता मिरची जास्त पण मोठी नाही, जास्त पण बारीक नाही, मिडियम साईज वाटून घेऊया. असे मिडियम साईज. आपण आता लसूण आणि खोबरं वाटून घेऊया. थोडी त्यात कोथिंबीर पण व्हायच मसाल्यात घेऊया. हे बारीक करून घेऊया. तीन वस्तू आहेत, लसूण, कोथिंबीर आणि वलं खोबरं. अशा पद्धतीनं आपण लसूण, खोबरं आणि कोथिंबीर या अशा पद्धतीनं बारीक करून घेतलेलं आहे. काढून घेऊया वाटीत. कढी पकोड्यासाठी चांगलं दही फेटून घ्यायचं. फेटून पण घेऊ शकतात, एक मिक्सर मोठ्या मिक्सरच्या भांड्यात चांगलं एक फिरवून पण घेऊ शकता. असा फेटण्याचं कारण ढिकळ्या ढिकळ्या राहू नये दह्याच्या, त्यासाठी फेटायचं. ही चण्याचं पीठ आहे, दाटसर होण्यासाठी आपण तो ह्यातच मिक्स करून टाकूया दह्यातच, आणि थोडंसं पाणी पण टाकूया. एक जीव करून घ्यायचं त्याचं. आपण कढी करायला सुरुवात करूया. गॅस लावून घेऊया.
पहिल्यांदा तेल टाकून घेऊया. तेल मसाला भाजण्यासारखा चांगलं जास्त आहे, थोडंसं तेल टाकायचं, कारण मिरची चांगली भाजली पाहिजे, त्यात कच्ची आहे ना मिरची, भाजलेली नाही. आता आपण फोडणी करूया कढीला. पहिली राई टाकूया, मोहरी टाकूया, त्याच्यानंतर जिरे टाकूया. चांगली तडतड व्हायला पाहिजे, जिरा मोहरी तडतड व्हायला पाहिजे. आणि वाईच ठेचलेला असा लसूण ठेचलेला आहे तो टाकायचा. आणि हे पण ब्राऊन कलर व्हायला पाहिजे, लसणाचा पण ब्राऊन कलर व्हायला पाहिजे, तेव्हा चांगली फोडणी बसली म्हणायची. कच्चापणा लसणाला ठेवायचं नाही अजिबात. आता हे बघा ब्राऊन कलर झालाय कसा. आता मिरची हळद बुबडी केलेली, मिडियम मिरची केलेली ती टाकलेली आहे, ती पण ब्राऊन कलर करायची. बघा आता आपला सोनेरी कलर आलेला आहे. एकदम पण काळपट करायचं नाही, सोनेरी कलर येतोच. बघा आता आपला सोनेरी कलर आलेला आहे, एकदम पण काळपट करायचं. आता कलर येण्यासाठी तेलातच हळद टाकायची. आणि लसूण, खोबरं आणि कोथिंबीर हे वाटप केलेलं हे पण तेलात टाकायचं. आता चांगलं ह्याला भाजून घ्यायचं. वाय चिरलेली कोथिंबीर वाय तेलात टाकायची. आता हे आपण दही टाकून घेऊया. हे दही आणि थोडंसं एक चमच्याभर चण्याचं पीठ आहे. चण्याचं पीठ ह्याच्यासाठी घालायचं, कढी चांगली मिळून येईल म्हणून. तुम्हाला कसं पाहिजे दाटसर पातळ हे तुमच्या हिशोबानं तुम्ही.
हे मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाका. ही आपली कढी तयार झाली. आता पकोडा करायची तयारी करते. कढीला उकळी येऊन द्यायची नाही, असा मोहर आला की गॅस बंद करायचा. आपण आता कढी करून झालेली आहे. कढीत टाकण्यासाठी पकोडे. तर हे साहित्य: चण्याचं पीठ, ओवा, 4 मिरच्या, थोडासा एक चिमटभर सोडा, मीठ, कोथिंबीर, हळद. चला आपण साहित्य वाटून घेऊया. मिरची आता मिडियम वाटून घेऊया. आपण आता पीठ भिजवूया. मग अशी मिरची मिडियम वाटलेली, ही मिडियम वाटून घेतलेली, ही मिरची टाकूया. हे ओवा हातावर चोळायचा चांगला. ओवा हातावर चोळून टाकलाय. आता हे सोडा चिमटभर टाकायचा. हे मीठ तुमच्या चवीनुसार, हळद, ही कोथिंबीर. जास्त पण पातळ भिजवायचं नाही, जास्त पण घट्ट ठेवायचं नाही. तुम्हाला त्यात कांदा सुद्धा घालू शकता तुमच्या चवीनुसार. थोडं थोडं पाणी घालून भिजवायचं पीठ. ह्यात तेलाची मौनी सुद्धा टाकायची. मी टाकलेली नाही, पण तेलाची मौनी सुद्धा टाकायची. एक चमचा 1.5 चमचा कडक करायचं तेल आणि पिठात टाकायचं. चला आपण पकोडे करायला सुरुवात करूया. आता तेल घालूया.
चला आपण आता भजी करून घेऊया. मिडियमच गॅस ठेवायचा. फास्ट गॅस घेतला की मग वरनं वरनंच काळ होती, आतून कच्चा राहील. अशा प्रकारे आपण सर्व भजी करून घेऊ. अशा गोल्डन कलरवर, सोनेरी कलरवर भजी काढून घ्यायची. बघा किती छान भाजलेली आहे ती. मिडियमच गॅस ठेवायचा, फास्ट ठेवायचा नाही. तुम्ही कांदासुद्धा घालू शकता. आता आपण भजी तळून घेतलेली, आता कढीमध्ये टाकून घेऊया. चांगलं मुरून मुरून घे मुरती. अशा प्रकारे आपला कढी पकोडा तयार झालेला आहे. कशी झाली रेसिपी हे मला कमेंटमध्ये सांगा.